शहरातील उच्चभ्रू वस्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रभाग क्रमांक तेरा मधील रायसोनी नगरासह परिसरात मूलभूत सुविधांचा अभाव आहे. या परिसरातील रस्ते, गटारींसह स्वच्छतेचा प्रश्न गंभीर झाला आहे. परिसरात काही ठिकाणी रस्ते झाले आहेत तर काही ठिकाणच्या रस्त्यांची कामे अपूर्ण सोडण्यात आली आहे. त्यात गटारांची समस्या गंभीर असून नागरिकांच्या घरातील सांडपाणी रस्त्यावर येत आहे. यासह पथदिवे, रस्त्यांची समस्या, अस्वच्छता आदी समस्या गंभीर झाल्या आहेत. या समस्येबाबत स्थानिक लोकप्रतिनिधी व मनपा प्रशासनाकडे वारंवार तक्रार देऊन देखील समस्या कायम आहे. आम्ही नगरपालिकेचा कर नियमित भरतो तरी देखील मूलभूत सुविधा का मिळत नाहीत असा संताप देखील स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला. त्याबाबत तरुण भारत लाईव्हचा हा रिपोर्ट. परिसरातील मूलभूत सुविधांच्या समस्यांबाबत नागरिक काय म्हणतात जाणून घेऊया.
काका, आपल्या परिसरामध्ये नेमक्या काय समस्या आहे?
मी भालचंद्र वामन चौधरी. ह्या परिसरात गेल्या बारा वर्षापासून आम्ही राहत आहोत.
नेमका कोणता परिसर आहे काका?
आमचा रायसोनी नगर जवळील ऑक्सिजन पार्क आणि महादेव मंदिर, गजानन महाराज मंदिर असा त्यांच्या जवळचा आमचा परिसर आहे. ह्या परिसरात आम्ही आल्यापासून नाल आम्ही आल्यापासून नाल्यांची मो- गटारींची खूप अ, मोठी समस्या आहे. अर्धवट गटारी असल्यामुळे त्या गटारींचं पाणी आमच्या घरासमोरून रस्त्यावरून नदीसारखं वाहतं.
आणि त्या लोकांच्या घाण म्हणजे बाथरूम आणि टॉयलेटचं पाणी आमच्या घरासमोरून रस्त्यावरून वाहत असल्यामुळे घाण वास येतो, मुलं त्या पाण्यात खेळतात, तेच त्याच पायानं मुलं घरात येतात, तर त्याच्यामुळे आजारही आमच्या एरियात वाढत चाललेले आहे. दुसरं म्हणजे आमच्या एरियात लाईटची समस्या आहे की पोल नसल्यामुळे लाईटही नाही, तर रात्रीच्या वेळी म्हणजे गडद अंधार असतो, रस्त्याने चालणं खूप मुश्किल होऊन जातं. तर लाईट पण लाईटाची पण व्यवस्था करावी. आणि रोडाची अवस्था तर अगदी दयनीय आहे की दिसताय फोटोमध्ये एक एक फूट गड्डा रस्त्याला पडलेला आहे, तर रस्त्याचं रूपांतर नाल्यांमध्ये झालंय, तिथून लोकांचं टॉयलेट बाथरूमचं पाणी नाल्यांवरून जात आहे. तर नगरपालिकेने याकडे लक्ष द्यावं अशी अशी माझी विनंती आहे.
मी डॉक्टर प्रदीप ठाकरे दोन वर्षापासून इथं राहतोय, परंतु गटार नाही किंवा रोड नाही, पावसाळ्यातलं पाणी पूर्ण अंगणात साचतं आणि कोणी लक्ष द्यायला तयार नाही. मतदानाच्या वेळेला सांगतात आता करून देऊ, सहा महिन्यात करून देऊ, तीन महिन्यात करून देऊ, परंतु कोणी सहकार्य करायला तयार नाही. ताईंनी पुष्कळ प्रयत्न केले, नगरपालिकेला दोन तीन वेळा अर्ज दिले, पण ते कोणी लक्ष द्यायलाच तयार नसल्यामुळे इथं डास, दुर्गंधी, तर त्याच्या तर त्या संबंधित काहीतरी सहकार्य व्हावं अशी आमच्या पूर्ण कॉलनीवासियांची इच्छा आहे.
हो, आम्ही पण दिले,
तर तुम्ही पण त्याच्यामध्ये मीडिया म्हणून सहकार्य करा अशी तुम्हाला आपण मी विनंती करतो.
नमस्कार, मी दिनेश महाशब्दे, रायसोनी नगर, गट नंबर चारशे अठ्ठावन्न. आमच्या परिसरात गटार नव्हती, ती मामांनी गटार तयार करून दिली, परंतु गटार साफसफाई करायला कोणीही येत नाही. त्यामुळे इतके डा डासांचा प्रादुर्भाव निर्माण झाला, रोगराई फार निर्माण झालेली, लहान लहान मुलांना खूप त्रास होतोय. जितूभाऊ मराठे देखील या ठिकाणी पाहून गेले, परंतु रस्त्याची अजिबात फारच दयनीय अवस्था आहे. रस्ते आमच्या एरियामध्ये नाही आहे. कारण काय झालेलं आहे की रस्त्यामधून म्हणजे घराच्या बाहेर पडणं आणि बाहेरून घरामध्ये येणं इतकं दुरापास्त झालेलं, मुश्किल झालेलं आहे. त्यामुळे सर्वांना आमची विनंती आहे की आमच्या परिसरामध्ये रस्ते आणि गटार गटार साफ करण्यासाठी प प्रत्येक आयुक्तांना दे देखील आम्ही निवेदन दिलेलं आहे, मामांना पण निवेदन दिलेलं आहे, परंतु याकडे कोणी दुर्लक्ष करत आहे. त्या दृष्टी त्याचप्रमाणे पावसाळ्यापूर्वी महावितरण क कंपनीने झाडांच्या फांद्या तोडल्या, परंतु त्या उचलल्या सुद्धा नाही, जसे तसे पडले. तुम्ही बघाल तर या ठिकाणी बघितलं तर इतके घाण इथे पडलेली आहे की ते उचलायला सुद्धा तयार नाही. नगरपालिकेकडे आम्ही पाठपुरावा केला, नगरपालिका म्हणतात आमच्याकडे मनुष्यबळ नाही, पाठपुरावा केला तर म्हणतात आमच्याकडे माणसं नाही. तर मग आम्ही क नगरपालिकेत आम्ही कर भरतो, तर कशासाठी भरतो? आम्ही ॲडव्हान्समध्ये कर भरतो. एकतीस मेच्या पूर्वी ते आम्हाला म्हणतात की तुम्ही एकतीस मेच्या पूर्वी कर भरा. आम्ही सर्वांनी ॲडव्हान्समध्ये कर भरला, परंतु आम्हाला कोणतीही सुविधा मिळत नाही आहे. तरी आमची या तुमच्या मीडियामार्फत आमची प्रशासनाला अशी निवे निवे विनंती आहे की आमच्या या सर्व प्रश्नांकडे लक्ष देण्यात यावं.
माझं नाव काजल कुशल चौधरी.
माझं नाव काजल कुशल चौधरी, प्रभाग नंबर तेरा, गट नंबर चारशे एकोणसाठ, रायसोनी नगर ह्या परिसरात परिसरातील मी रहिवासी आहे. मागच्या सहा सात वर्षापासून आम्ही इथे राहतोय, पण आमच्या मुलांना आणि आम्हाला रो नीट वापरायला रस्ते नाही, गटार नाही, आमच्याकडे गटारीची सुद्धा व्यवस्था नाही. गटारांचं आणि नाल्यांचं पाणी अक्षरशः आमच्या घराच्या बाहेरून वाहतं, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होतोय आणि त्या घाण पाण्याचा खूप वास येतोय. त्याच्यामुळे आमचे मुलं आजारी पडतात सतत. आम आमचे मुलं नीट खेळू शकत नाही, आम्हाला व्यवस्थित गाडी चालवायला रस्ते नाही. एक एक फूट गड्डे पडल्यामुळे रस्त्यांचं पाणी कुठेही जातं, आमच्या दारी येतं आणि खूप आम्हाला गैरसोय होते. ह्यामुळे जे जे कोणी ग- नगरसेवक असतील त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं. पण आम्ही एवढ्यादा कंप्लेंट केली, एवढ्यादा हे केलं, पण कोणीही आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे माझे एक रायसोनी नगर नगरमधील एक रहिवासी म्हणून माझी खूप विनंती आहे की लक्ष द्यावं ह्याकडे. ह्या गोष्टी खूप मोठ्या झाल्या आहेत, कारण की ह्या गोष्टीमुळे मच्छर ते याचे सगळे वाढलेले आहे. आमच्या गल्लीमध्ये लाईटाचे पोल नाही, ते नाही, तर आम्हाला रात्री बेरात्री खूप त्रास होतो निघायला आणि चोरीची सुद्धा घटना एक दोनदा आमच्या परिसरात होऊन गेलेली आहे ह्या कारणामुळे. त्यामुळे आमची अशी विनंती आहे की ह्या आमच्या गोष्टींकडे लक्ष द्यावे.
नमस्कार, माझं नाव मोहिनी चौधरी आहे. आम्ही रायसोनी नगरमधले रहिवासी आहे. आमच्या इथे रस्त्यांचा तर खूप प्रॉब्लेम आहे आणि आमच्या या छोट्याशा एकदम सहा मीटरच्या रस्त्याच्या याच्यात एवढी मोठी गटर बांधून ठेवलेली आहे, पण प्रशासन त्याला व्यवस्थित आम्हाला साथ पण नाही देते. आमच्या पूर्ण गल्लीमध्ये कमीत कमी दहा ते बारा लहान मुलं आहेत आणि लहान मुलं आमचे पडून पण गेलेले आहेत त्या गटरीमध्ये, पण तरी सुद्धा प्रशासनाला एवढ्या विनंत्या करून सगळं करून ती आजही आमची गटार उघडी आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यामुळे सगळीकडे आमच्याकडे रोगराई पसरते, मच्छरांचा त्रास होतोय, पण प्रशासन काही नाही करत आहे.
आणि रस्त्याचं
रस्त्यांचा प्रश्न तर फार एकदम परिस्थिती तुम्ही बघू शकतात. आमच्या संपूर्ण रायसोनी नगर परिसरात कुठेही रस्त्यांची अवस्था चांगली नाही आहे आणि आमच्या परिसरात तर बिलकुल नाही आहे.
सगळं दुसऱ्यांचं घाण पाणी आपल्या इकडे येतं.
आणि संपूर्ण हे वरच्या आमच्या इकडच्या याच्यातलं सगळं घाण पाणी आमच्या खालच्या परिसरात येतंय. याच्यावर कोणीतरी कारवाई करावी.
त्यांच्या ते संडास बाथरूमचं आता पण ते पाणी आमच्या इथेच येतंय, गटर नसल्याने.
साफसफाईला कमीत कमी आता चार महिने होऊन गेले असतील, ते साफसफाईला कोणीच नाही आलेलं आहे तिथे.
आमच्याकडे आमच्याकडे साफसफाईसाठी सुद्धा कोणी येत नाही, साफसफाईसाठी सुद्धा कोणी येत नाही.
शोभा रामदास नेवे, रायसोनी परिसर. आणि आमच्या म्हणजे आमच्या रस्त्याच्या साईडने सगळं एवढं पाणी साचतं की खूप पाणी साचतं.
अजून काय समस्या आहे परिसरामध्ये?
म्हणजे पूर्ण रोडच आमचा हे आहे ना. आमच्या गटारी कधी निघत नाही. पूर्ण पाहतो मी डोळ्यांनी, तुम्ही असं पाहून घ्या त्या गटारी. म्हणजे मेन म्हणजे इथं डंफर ते सर्व इथे इथूनच जातं, म्हणजे मेन रोडच आहे हा, मेन रोडच आहे हा.
<laughs>
माझं नाव प्रकाश खरसाने. आम्ही दोन हजार आठपासून इथं आहे आणि रोडाच्या गटारीच्या बऱ्याचशा लाईट आहेत आणि इथून रोजच्या हजारो गाड्या वापरल्या जातात. इतक्या फोर व्हीलर आहे, टू व्हीलर आहे, सगळ्या गोष्टी, पण रोडाच्या सुविधा नाही. आणि जिथे गरज नाही तिथे रोड झालेत. जिथे वस्ती, जिथे लोक आहेत, जिथे लोक आहेत तिथे रोड नाही. आता इथे शंभर फुटीवर किती लोक वापरतायत, तिथे किती टॅक्स भरला जातोय. इथे आमचा शंभर टक्के लोक टॅक्स भरतायत. रोड टॅक्स आहे, गटारी आहे, लाईट आहे. लाईटाकरता सांगावं लागतं प्रत्येक वेळेस, या या लाईट बदलत नाही. ते नगरपालिका सांगते आमच्याकडे स्टॉक नाही. अंधार बरोबर रात्रभर अंधार असतो. हा, आणि रोडाचं झालं तर विषय आता आई याच्यावर हजारो गाड्या वापरत असताना सुद्धा रोडाचं कोणी जिम्मेदारी घ्यायला तयार नाही आमची. दोन दोन वेळा महिलांनी निवेदन दिलेले आहे सगळ्या महिलांनी.
शाळेचं चालू स्कूल बस चालू चालू असताना इथून त्याच्यासाठी सुद्धा हा डंपर चालू असतात.
हा हा पण शाळेत बरं सगळ्या मोठमोठे रेतीचे डंपर सुद्धा चालतात इकडनं. रेती डंपर आहे, ट्रॅक्टर आहे, पण तरी सुद्धा होत नाही एवढे रोड. ते त्यांनी जास्त रोड खराब केले अजून परत. मग त्यांना आम्ही ते टॅक्सेस भरतो, आम्ही त्यांना काही म्हणू शकत नाही, कारण ते त्यांचे टॅक्सेस भरतायत. रोड असल्यामुळे ते वापरणार, पण मग आमच्या सुविधाही झाल्या पाहिजे लोकांच्या. रोड झाला, हा महत्वाचा रस्ता आहे, हा मुख्य रस्ता आहे सगळ्यात, की हा पूर्ण पूर्ण गटांना जोडला जातो. इथे नऊ ते दहा गट आहेत, तर हा मुख्य रस्ता आहे सगळ्यात. हा मुख्य रस्ता सगळ्या गटाला जोडला जातो इथून तिथून पुढपर्यंत सगळ्यांनी याच्याहून जास्त वापरला जातो.
आणि मेन रोड आहे ना, हा मेन रोड असल्या कारणाने रोड तर तयार होणं गरजेचं आहे.
सगळ्यात मुख्य रस्ता आहे. आणि आम्हाला सुद्धा एवढंच आश्वासन दिलं, पास झालाय, पास झालाय, झालंय झालंय, मग झालंय तर कधी होणार, कधी होणार या गोष्टी?
शेतात दुसरे रस्ते तयार झाले आहेत. हा, बरेच झाले, बरेच वर्ष झाले ना आता.
मग आम्ही मतदान कसं करणार?
मग कोपऱ्यात
काय नाही कोपऱ्यात नाही, मतदान
आता जर का
रस्ते तयार झाले.
कसं करणार मग आम्ही?
काल जर का रात्री पाऊस वगैरे झाला असता, इथे पाण्याचा डाम साचले तर आपोआप तुम्हाला दिसलं असं, कळलं असतं का काय आहे तिथे परिस्थिती.
हा, तुम्हाला उभं राहायला सुद्धा जागा राहिली नसती. मग
खूप खूप समस्या आहेत.
नाही, मतदान करायचंच नाही ना मग.
आता हे.
मी रायसोनी नगर, मंगलाबारी, प्लॉट नंबर छत्तीस चारशे अठ्ठावन्न ह्या प्रभागात तेरा नंबर वार्डामध्ये मी राहते. प्रभागात इथे समस्या म्हणजे तोंड बाहून कामं झालेले आहे ती. त्या बाजूला सगळे रोड झाले ती आणि ह्या बाजूला बिलकुल रोड नाही. म्हणजे दोन महिने मी दवाखान्यामध्ये पडली आणि लोकांना माझ्याकडे येतात की ताई तू समा सामाजिक कार्य करणारी नाही आणि तुम्ही आमच्याकडे लक्ष देत नाही, तुम्ही मतदान करायला कसं आम्हाला घराच्या बाहेर काढलं. तर मी तुम्हाला काय माझ्या अडचणी सांगू? आता अडचणी तुम्ही एरियातल्या लोकांच्या ऐकताच आहे ती. त्यांनी गटारीचं काम केलं नाही, इथे खड्डे खुड्डे पडले, गाड्यांवर लोक घसरता पडतात. तिसरा विषय की लाईटावाले दोन तीन वेळा येऊन गेले की तुमच्या जागेमध्ये ते वाढीव जागा आहे, बत्त्या आम्ही लावणार आहे, लाईट लावणार आहे. कारण लांडरकोरी जवळ असल्यामुळे इथे दिवसातून चार चार पाच पाच सर्प निघतात. तर म्हणजे लोक इतके घाबरून जातात की आमच्या म्हणजे गेटमध्ये सर्प जात आहे. मग याची लाईटाची, क- गटारीची न रस्त्यांची काळजी लवकरात लवकर घ्यावी. चार पाच वेळा माझे अर्ज देऊन झाले. लोकांना त्या न- महानगरपालिकेत नेलं आणि लोकांना कंप्लेंट केली महानगरपालिकेत, तर ताई आमची गाडी पडली, तिच्यामध्ये डिझेल नाहीये. तर ह्या गोष्टी कसं काय, नगरपालिकेत डिझेल नाही तर हे काम कसे होतील पुढचे? हे आम्हाला असे उत्तर भेटतात महापालिकेकडून आणि कर्मचाऱ्याकडून, अधिकाऱ्याकडून, आणि आम्हाला चगोचगोचं काम करता. हे असं चालणार नाही बिलकुल. यांनी काम केलं पाहिजे. आमच्या वार्डात कोणी बी उभं राहो, काय बी राहो, आम्हाला जो माणूस सगळे चांगले सेवा देईन त्यांना आम्ही निवडून आणू.